akola शहरातील खदान पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय सायरे यांच्यावर nagpur शहरातील नंदनवन पोलीस ठाण्यात एका युवतीनं विनयभंगाची तक्रार दाखल केली आहे. nagpur पोलिसांनी सायरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
nagpuraतील रहिवासी बावीस वर्षीय पीडित तरुणीचे वडील पोलीस दलात कार्यरत आहेत. एकाच क्षेत्रात कार्यरत असल्यानं सायरे यांचे युवतीच्या घरी नेहमी येणे जाणे होते. पोलीस अंमलदाराच्या एमटेक झालेल्या मुलीला पोलीस अधिकारी व्हायचे असल्यानं nagpuraत स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतानाच सायरे यांची तिच्याशी मैत्री झाली. पाच वर्षांपासून दोघांचे मैत्रीपूर्ण संबंध असल्याचं तक्रारीत नमूद आहे. सायरे यांनी तिला आयफोन भेट दिला, तसंच तिला आर्थिक मदतही केली. गेल्या काही दिवसांपासून सायरे मुलीला व्हॉट्सअपवर अश्लील मेसेज पाठवत होते. तिच्याकडूनही फोटोची मागणी करत होते. तिने स्वतःचे फोटो पाठवण्यास नकार दिला. त्यामुळं सायरे यांनी भेटायला येण्यास सांगितलं, मात्र तिनं भेटायलाही नकार दिला. त्यामुळं सायरे शनिवारी सायंकाळी nagpuraत थेट मुलीच्या घरी पोहोचले. तिला शारीरिक संबंधाची मागणी करत तिच्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र युवतीनं प्रतिकार केला असता सायरे यांनी आपली पिस्तूल तिच्यावर रोखली आणि अश्लील चाळे केले. भेट दिलेला आयफोन हिसकावत तिला मारहाणही केली, असं तक्रारीत नमूद आहे. तुर्तास युवतीनं nagpur शहरातील नंदनवन पोलीस ठाण्यात सायरे यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली असून सायरे मात्र फरार आहे.